ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांतसोबत राज्य सरकारने गुटखा विक्रीवर बंदी घातली असूनही अनेक ठिकाणी अवैधपणे गुटख्याची के विक्री केली जाते ठाणे जिल्ह्यातून पुन्हा एकदा गुटक्याचा साठा मिळाल्याने खळबळ माजली आहे उल्हासनगर कॅम्प नंबर एक येथील सी ब्लॉक परिसरातील एका घरात विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर गुटक्याची साठवणूक करण्यात आली होती तब्बल बारा लाख रुपयांचा गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे परंतु आरोपीला पकडण्यात पोलिसांना अपयश आले नाही सी ब्लॉक परिसरातील एका घरात गुटखा माफी आकडून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी साठवणूक केल्याची गुप्त माहिती उल्हासनगर पोलिसांना मिळाली होती या माहितीच्या आधारे रविवारी पोलिसांनी सापा रचून आसिफ शेखच्या घरावर छापा टाकला पण पोलिसांच्या येण्याची चाहूल लागताच चा आरोपी आसिफ शेख यांनी तेथून पळ काढला आरोपीच्या घरात विमल पान मसाला जाफरा आणि सुगंधित पान मसाला तंबाखू असा विविध कंपनीचा माल सापडला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू असल्याबाबत मान्य पोलीस उपायुक्त असो श्री पठारे साहेब यांनी आम्हाला माहिती दिली हो त्या माहिती दिली त्याप्रमाणे त्यांच्या सूचना प्रमाणे सरांना मिळालेल्या माहिती होतप्रमाणे ते आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी एक मोटरसायकल होती त्या मोटरसायकल वरील जो आहे तो आमची गाडी पाहता निघून गेला आम्हाला त्याचा संशय आला आणि संशय आल्यामुळे त्या गाडीला असलेली चावी त्या चावीने बाजूचा असलेल्या गोडाऊनला आम्ही उघडलं असतो त्या गोडाऊन उघडलं गेलं त्या गोडाऊन मध्ये जो जो ह्यातला जप्त केलेला मुद्देमाल जो आहे बारा लाखाचा जो जो एक हजार एक हजार किलो वजनाचा गुटखा आणि सुगंधित द्रव्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यातील आरोपीवरती मुर्शीद त्याला आरोपी आहे याच्यावरती यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे बावीस साली सदरचा आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी पोलिसांचा आल्याचा संशयताला आल्याने तर त्या ठिकाणी त्याची मोटरसायकल टाकून निघून गेला होता